नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
सतीश आनंदराव पाटील.
बर बर. गाव?
गाव उजनी.
उजनी दोन येतो. कुठली उजनी?
उजनी टे.
उजनी टेंभुर्णी.
हा.
उजनी ते आहे का?
हा, म्हणजे
बर बर बर. काय व्यवसाय, काय शेती, उद्योग काय?
शेती.
शेती आहे काय? बर बर बर. काय मग कसं चालू आहे काय व्यवसाय शेतीचा? बरा आहे का?
हो, चांगला आहे.
पाण्या वाचून काय?
काय काय नाही.
पाणी आहे का?
हो, आहे की.
बर बर बर. काय कसं म्हणतंय Madha विधानसभा मतदारसंघात काय काय चालू आहे? आमदारांचा विकास कामं ही ती कशी आहे ती?
हो, दादांची कामं चांगली आहे ती.
बर, काय काय येते हो?
दादांची अं, गावात आमच्या एवढं पाचशे लोकसंख्येचं गाव, डांबरीकरणाचे रस्ते, सभा मंडप आणि तुम्हाला सांगतो मागासवर्गीय दलित वस्तीत ब्लॉकची याची कामं पूर्ण झालेली आहे ती, स्ट्रीट लाईट आणि बंदिस्त गटारीचं काम आहे ती.
बर. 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 बर, सगळी कामं झाली ती.
सगळी सगळी कामं केली ते विरोधकाला एकही काम असं करीन असं राहिलेलं नाहीये.
बर बर. इलेक्शन लागतंय माहित असेल तुम्हाला?
हो, लाग लागली.
इलेक्शन लागतंय नाही लागणार आहे अजून.
हो. हा हा.
अं, आमदारकीचं इलेक्शन आहे.
हो.
या निवडणुकीसाठी अनेक जण इच्छुक आहे ती.
हा.
अं, मोहिते पाटील असतील, साठे मॅडम असेल, काळुंके आपले सॉरी शिवाजीराव अं, कांबळे सर असतील, परत कोकाटे असतील, अभिजित पाटील असतील, दादा तर आहेतच, किंवा रणजित भाई आहेत, त्यांच्यापैकी कोणतर दोघांपैकी एक.
हो. हा. आहे ते. हो.
पुढचा आमदार कोणाला करायला तुम्हाला यंदा?
आता रणजित भैया.
बर, का हो, असं का वाटतंय?
अहो, ते दादांच्या मागं रणजित भैयाची कामं त्या क्वालिटीची जाईल दादांसारखी.
अहो, काय काम नाहीत, फोन उचलत नाहीत म्हणते ती काय?
नाही नाही, हे उगा विरोधकाच फक्त एवढा कालवा आहे, उचलत नाही.
बर.
ऍक्च्युली एवढं एवढं गावात हे रणजित भैया कितीतरी वेळा ह्या गावात शिंग माणसाने फोन केला तरी येऊन जात्यात.
तुम्हाला काय अनुभव आला त्यांच्या कामाबाबतीत?
हो, मी एक ह्या गा- चालू वर्षी गा- सरपंच आहे आता गावाचा.
बर, गावाचा.
हो.
नाही पण काम काय तुमची, कामाबाबतीत काय तुमचा अनुभव आला तुम्हाला?
काय आम्हाला इथे एक मध्ये रस्ता करायचा होता तर लगेच अ, भैयांचे फोन केला की आम्हाला पंचवीस पंधरा लगेच भैयांनी लगेच दहा लाख रुपये दिली. रस्ता आता चालू वर्षी करून घेतलाय मी लगेच.
बर, लगेच करून घेतलाय म्हणजे लगेच काम केलं असं म्हणा तुम्हाला.
हो. हो, लगेच लगेच फास्ट सर्व्हिस आहे त्यांची सुद्धा.
बर बर बर. एवढा विकास काम झाली म्हणताय तुम्ही, पण विरोधक काय काम केलं नाही आणि एवढा मोठा निधी आणला, कागदोपत्री आणलाय म्हणते ती.
नाही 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 नाही, ही चुकीच आहे.
बर.
आणि हे दादांनी कारखाना काढल्यापासून शेत शेतकऱ्याला एकदम सुख लागलं.
बर, चूक लागलं.
नाही तर पहिलं आम्हाला इतकी बेकार परिस्थिती होती की आम्हाला अक्षरशः ऊस अं, बळच बांधाव तोडून टाकायची पाळी होती.
बर. बर, पाणी नव्हतं का या अगोदर?
होतं की पाणी, पण दर दर न देत नव्हती ना.
बर. बर, धरण देत नव्हतं पाणी.
नाही नाही, ऊसाला दर देत नव्हती.
दर देत नव्हती. किती होता दर?
हो. आ, काय पाचशे साडेपाचशे रुपयाने ऊस दिला आम्ही.
कधी दिलता होता तुम्ही? कुठं कुठे घालत होता अगोदर ऊस?
अ, श- शंकर सहकारी साखर कारखाना.
बर, म्हणजे मोहिते पाटलाच्या कारखान्यावर.
हो, मोहिते पाटला कारखान्याला.
मग काय त्यावेळेस दर कमी देत होती काय?
कमी दर होता ना त्यावेळेस.
बर, मग इकडं दादा काय देत नव्हते काय?
दादांकडे त्यावेळेस कारखाना नव्हता ना, हे दादांनी परत कारखाना काढला.
बर, मग आत-
विठ्ठल सहकारी साखर कारखाना बबन दादांनी काढल्यापासूनच या भागाचा सुजलम सफलम झाला, विकास झाला लोकांचा, शेतकऱ्याचा.
बर बर. आता किती दर आहे सध्याला?
आता एकोणतीसशे रुपये दिलेत ना दादाने आता.
बर बर बर.
हो.
आता या निवडणुकीत अनेक जण नेते मंडळी उभारणार, तुम्हाला मगा नाव घेतलं तशी.
हा.
मग ओपन मतदारसंघ आहे, लोकशाही आहे, कोणी उभारू शकतं, असे अनेक इच्छुक तुम्हाला उमेदवार भेटतील.
कोणी हो.
या सगळ्यांमध्ये तुम्हाला काम कोणाचं चांगलं वाटतं आणि कोणाला आमदार करणार यंदा तुम्ही?
कोणी जरी उभा राहिले तरी ओनली वन Madha तालुक्यात फक्त बबन दादा.
बबन दादा.
हो.
बर, आमदार कोणाला करणार तुम्ही यंदा?
आता रणजित भाईला, आता ते दादांना, दादांच्या मागं आता रणजित भाई आमदार.
बर, आमदार होतील?
हो, शंभर टक्के.
निवडून निवडून येतील वाटतंय का?
हो, शंभर टक्के येणार.
नमस्कार.
नमस्कार.
काय ना तुमचं?
माझं नाव पंडित रामराव पाटील.
बर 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 काय शेतीवाडी, उद्योग काय?
किराणा दुकान, शेती.
बर, दोन्ही बी आहे.
दोन्ही बी आहे.
किती शेती आहे?
शेती आपल्याला तीन एकर आहे.
बर बर काय लावताय शेतीत?
केळी केळी लावले.
बर, ऊस नाही का?
ऊस बी आहे की.
दोन्ही बी आहे काय?
हो.
बर, काय पाण्याची कमतरता ही ती?
नाही नाही, काय नाही, पाणी भरपूर आहे.
भरपूर पाणी आहे.
होय.
दादाने काय पाणी काय कमी करू दिलं नाही तुम्हाला?
नाही नाही नाही, पाणी भरपूर आहे.
बर, पाणी भरपूर सोडलाय.
हा.
आता निवडणुका लागते ते माहित असेल.
हो, लागले आता, लाग चालूच होते.
चालूच होते आता.
हा हा.
मग काय Madha मतदारसंघात कसं काम करायचं आमदारांचं?
Madha मतदारसंघात काय, आम्ही पंच्याण्णव पासून ओनली वन बबन दादा.
बर, पंच्याण्णव पासून मतदान करताय, काय कमी केलंय का काय विकासात्मक कामासाठी ही ती?
हा. हा, आमचं गाव एवढं अं, छोटं असून दादांनी एवढं ज- भरभरून निधी दिलाय की आता आम्हाला सांगायची पंचायत आली, सांगायचं दादा सांगावं लागतंय आमच्या गावाला निधी नको, आता दुसऱ्या गावाला एखादा द्या.
बर बर बर
आमचं गाव सुफलाम सुफलाम झालंय.
बर, म्हणजे एवढा विकास केलाय.
एवढा विकास झालाय सगळं.
बर
हे अं, रस्ते फिस्ते खटाखट झाले, घरकुल भरपूर आले.
बर, लाडकी बहीण योजनेचं वगैरे काय कोण लाभार्थी आहे गावात?
हो. सगळे येते गावावर ब- हो, आले की.
आली ती का? महिला झाल्या का भरपूर लाभार्थी?
हो, भरपूर झालं. जेवढ्या पात्र तेवढ्या सगळ्या झाल्या.
बर, म्हणजे सगळं गावात झालं असेल.
गावात झालं सगळं.
हा, म्हणजे आणि याचं पीएम किसान योजनेचं काय मिळतं का नाही?
हा. ते सगळ्यांना मिळते दोन दोन हजार रुपये.
बर, सगळ्या गावाला मिळतंय.
होय. हो, गावाला जेवढी आहे ती का तेवढ्यांना ती पात्र आहे तेवढ्यांना सगळ्याला पैसे.
बर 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 तुम्ही आता एवढा तुम्ही पंच्याण्णव पासून तुम्ही शेती बंधूंना निवडून देताय, सिद्धू कोठे पाटील उमेदवार निवडून देताय.
हा.
तुम्ही अनेक निवडणुका पाहिल्या, असा कधी विकास कुठल्या मतदारसंघात असं झाला तुम्ही पाहिलाय काय?
पाहिलं की. नाही नाही, हे कुठे झाला नाही एवढं, ओनली वन दादाने केलाय.
बर, म्हणजे सोलापूर जिल्ह्यात पहिल्यांदाच असं एवढा मतदारसंघात विकास झालाय.
हो, पहिल्यांदा अपक्ष राहते दादा छत्री पंच्याण्णवला, तेव्हापासून आम्ही दादाची माणसं.
बर बर बर, दादाच्या माग आहे.
हो.
बर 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 पाण्याची कमतरता भासत होती या भागामध्ये, काय कसं होतं काय अगोदर?
हं. नाही नाही, तुम्ही पाणी असे आमची शेतात आता बे- हे झाले ती पाणी जास्त होऊन ब- हे झाले.
अगोदर काय परिस्थिती होती पाण्याची अगोदर?
हा, अगोदर धरण नव्हतं तेव्हा होतच की, मग काय नव्हतंच की, धरण झाल्यापर्यंत पाणी एकदम भरपूर.
बर बर, नंतर निवडून दादा निवडून आल्यानंतर पाणी आणलं काय?
पाणी हा सगळं ब्लॅक वॉटर सगळं पाईपलाईन हे सगळं करून ओके केलंय.
बर, आमदारांनी केलं काम असं म्हणायचंय.
होय होय होय.
बर बर सध्या आता निवडणुकीमध्ये आणि जर नेते मंडळी उभारणार आहेत, मोहिते पाटील असतील, परत साठे मॅडम, शिवाजीराव कांबळे, अभिजित पाटील, अशा अनेक नेते मंडळी आहेत.
बर.
कोकाटे असतील तुमचे, संजय कोकाटे.
बर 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 बर.
हा, मग मग आमदाराच्या यंदा आता या यादीमध्ये तुम्हाला कुणाला आमदार आमदार म्हणून पसंत करायचं यंदाच्या निवडणुकीत?
दादा असलं म्हणजे दादा, आणि दादाने जर रणजित भाईला केलं तर रणजित भाई शंभर टक्के आमदार शिंदे घराण्यात.
बर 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 होतील?
हो.
एवढा कसा काय विश्वास हो?
अहो आम्हाला तेवढा हेच आहे, कॉन्फरन्सच आहे.
बर, एवढा विश्वास आहे.
हा हो.
बर बर, काय कामं केली नाही ती, काय नाही ती म्हणते ती.
अहो तुम्ही आता हे बघता सगळं गावात सगळं खाटाखट सगळं हे केलं, अर्जन वस्तीला सगळं.
आता ही जी आहे ती सभा मंडप कोणी दिलं हे आता ही तो बाई ती
ही ही आहे दुसरं आहे बरं का, पण येता साहेबाला दिलेला आहे, ते बबनदादा दिलाय, तिकडं समाज मंदिराला दिलंय, ही ब्लॉकेज दिलंय बबनदादा दिलंय, दादाने दिलंय.
ती कोण दिला? ही आवार कोणी दिलाय? बर, दादा नाही, दादा दिलाय.
हो हो दादाने केले.
बर, एवढं केलं दादाने, केलं सगळं काम.
होय.
बर बर बर, विकास निधी एवढा मोठा आणलाय, कागदोपत्री केला असं म्हणते ती लोक बाहेर, म्हणून म्हणलो.
ना ना आता तुम्ही बघा गाव सगळं अख्खं फिरून बघा गाव कसं केलं.
बर बर, विकास झालाय.
हो एका झालाय.
बर, झालाय म्हणायचा विकास.
हो.
बर बर, मग आता या यंदा कोणाला आमदार करायला ठरवलंय तुम्ही?
या यंदा जे आमदार बबनदादा जी सांगतात कोणी का उभा करणार नाहीत, मग त्यांना मत आमदार करणार.
बर, अहो त्यांची पुतणी बी उभारणार आहे की धनराज शिंदे.
धनराज दादा नाही, पण ही विक्रम दादा करणार, ही रणजित भाई करणार आहे ना दादा, त्यांना देणार.
बर, मग त्यांचं कसं हो?
त्यांचं काय एक नंबरला देणार दादा.
नाही, धनराज दादाचं कसं मग?
धन आता बघा बबन दादा जी सांगतील त्यांना आम्ही देणार मग. हं कोणी का असं नाही.
बर, मग दोघंपैकी कोणी असं म्हणा.
हो
बर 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 बर, चालतंय. मग यंदा काय रणजित भैया फिक्स.
रणजित भाई फिक्स फिक्स. हं.
नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. अशोक गवडलिंग स्वामी, उजनीटे.
बर, गाव? बर बर बर, उजनी टेंभुर्णी.
उजनी, हा उजनी टेंभुर्णी.
बर बर बर, माढा तालुक्यातलं कुठल्या भागात येतं ही?
माढा तालुक्यातल्या ह्या साईडच्या भागाला येतं ना.
म्हणजे कुठल्या रोडला जातंय?
माढा तालुक्याच्या पुणे सोलापूर रोडला.
पुणे सोलापूर रोडला आहे, म्हणजे जवळजवळ धरणाजवळ आहे काय?
हं. हा, धरणाजवळ.
बर बर बर, काय किती लोकसंख्येचं गाव आहे ही?
अं, पाचशे लोकसंख्येचं गाव आहे.
बर बर बर, चांगलं आहे का?
हं.
बर बर, काय सध्या निवडणुका लागत्या ती माहीत असेल तुम्हाला, महाराष्ट्रभर निवडणुका लागतील, काही दिवसांवर लागतील आता.
हां. होय होय, आहे की मग. होय होय.
तसंच मग मग माढा मतदारसंघात काय कोणाचं कसं वातावरण आहे काय?
दादांचंच वातावरण ना.
बर, कसं काम करतं आमदाराचं, आम्हाला जरा थोडं सांगा की.
हं, रणजित भाई. हं. अहो, त्यांची काम आहे ते विकास काम आहे ती ना. गा विकास काम गावासाठी त्यांनी सभामंडप बांधले, रस्ते केले, पाणी अं, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न एकदम मिटवलेला आहे, लाईटचा मिटवलेला आहे.
बर, काय काय ती विकास कामं गावासाठी काय काय केले? बर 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 बर
आणि शेवटी महत्त्वाचे शेतकऱ्याचं म्हणजे कारखान्याचं गाळप टायमाला ऊस जाऊन बिलं दहा दिवसाला देतात, चांगला दर देतात.
बर, तुम तुम तुमचे मिळते का बिल?
हो, मिळतात ना.
बर बर, गेल्या वर्षी मिळालं का?
हं. हो, मिळालं ना. आता शंभर रुपयाने काढले अजून दादाने.
बर, मिळालं का?
साखर पोच करतात, अजून कोणी साखर पोच केली नाही आता तालुक्यात, कुठलाच कारखाना करू शकत नाही. तसं दादा बरेच दिवस झालं ते कारखान्याची साखर पोच करतात ते फळीला आधीच महिनाभर.
बर बर बर, पोच करते ती दरवर्षी करते ती काय?
हं, पोच करतात. हां, हो, दरवर्षी.
बर बर बर, आता ही तुम्ही विकास कामं सांगितली केली, आई विरोधक म्हणते ती काय विकास कामं केली नाही, नुसतं कागदावर एवढा मोठा निधी आणलाय, काय तुम्हाला वाटतंय का एवढं म्हणजे काय विकास कामं केलं असं वाटतंय का?
हं, हं, नाही, आता उघड दिसतं ना, हे काय झाकून ठेवायची वस्तू आहे समजा, उघड दिसतं ना कामं केलेली समजी, उघडच काम आहे ते ना.
बर बर
ते सभा मंडप बांधलेला मागचा पाठीमागचा दिसतोच ना तो उघड.
बर ते पाठीमागचा सभा मंडप त्यांच्या माध्यमातून झालाय काय?
हो, त्यांच्या माध्यमातून झालं ना.
बर, आमदारांच्या माध्यमातून.
होय, लाईट झाली, टा हे लाईट.
बर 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 लेट दिली काय?
हो, पिण्याच्या पाण्याची टाकी आहे मोठी बांधलेली.
बर बर मग आता पाण्याची काय अवस्था होती? इथं लय दुष्काळ होता पहिला.
हा होता ना, पाणी पुरत नव्हतं, त्यांनी टाकी मोहरी मोठी बांधून आता समजा गावाला पाणी पुरतं ना.
बर बर कुणामार्फत झालंय?
हम्म. दादा मार्फतच.
बर, बबनदादा शिंदे आमदार त्यांच्या मार्फत.
हो हो, त्यांनी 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 हा हा.
बर, ऊसाचं कसं नियोजन तुमचं काय?
ऊसाचं नियोजन म्हणजे टायमाला ऊस नेतात, दर चांगला देतात, दहा दिवसाला पेमेंट आहे.
बर,
हम्म. पुन्हा आरोचं पाणी आहे.
आरोग्य पाणी आहे काय?
हो, आरोचं पाणी आहे.
बर, आता या निवडणुकीमध्ये अनेक जण इच्छुक आहेत ती उमेदवार, नेते मंडळी, संजय कोकाटे असतील, शिवाजीराव कांबळे असतील, परत माढ्याचे मीनलताई साठे असतील, अं, अभिजित पाटील, मोहिते पाटील परत या हाय तर फिरती तर सगळीकड.
हम्म, हम्म, हम्म. हो हो. हम्म. होय,
हां, मग काय कोणाला आमदार करायचा यंदा मग आता तुम्हाला?
आमदार ह्यांना रणजित भाईंनाच करायचं ना.
बर, का हो रणजित भाईला का?
अहो कामच आहे त्यांची ना, कुठल्या अडचणी आहे कुठल्याही गावाला कुठल्या अडचणच नाही ना काय.
बर बर, अडचण नाही.
हां, मग काय करायचं मग त्यांनाच आमदार करायचं ना.
तुम्हाला काय अनुभव आला त्यांच्या कामाबाबत?
अहो कामाबदली म्हणजे एकटा माणूस गेलं कधी त्यांच्या गाडीला हात केला ते उभा राहते, ते जाणून घेते ते अडचणी आणि सोडवते ते आणि सांगते अजून नाही काम झालं तर मला फोन करा.
बर बर, तुमचं एखादं काम केलं सांगा की.
एवढं कोण करतं? हा केलंय काम कुठलं कारखान्याचं ह्याचं ऊसाचं बिसाचं जर गेलो ते बाबा दादा जरा टोळ्या नाही त्या काय लगेच फोन करते ते.
कुठलं केलंय? बर, विकासात मग काय काम केलं नाही गावातलं एखादं तुम्ही घेऊन गेलेलं वगैरे एखादं?
घेऊन नाही आपण गेलो, मग आपल्या पुरतं गेलो आपण.
बर, मागणी मागणी वगैरे तर केली असेल की?
नाही काय मागणी, काय नाहीच मागणी करायसारखं तर हाय समजा, तर काय मागणी करा.
बर, सगळं दिलंय.
हां दिलंय.
बर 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 आणि लोक म्हणते ते काय फोन उचलत नाही, ते कामं करत नाही, ते खरं आहे काय?
नाही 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 नाही, खरं नाही ते, खोटं आहे ते एकदम.
बर, कामं करते ती.
हम्म. कामं करते शंभर. अहो एकटा माणूस जरी गेला त्यांच्या गाडीला हात केला तरी दादा गाडी उभा करते.
बर बर मागच्या वेळेस कोणाला निवडून दिलं लोकसभेला?
हम्म. लोकसभेला ह्याला दा नाईकला, निंबाळकर नाईक.
निंबाळकर निंबाळकरला मतदान केलं काय?
हां, दादा सांगतील त्यालाच आम्ही करतो.
बर
आता पंचवीस तीस वर्ष झालं, जे दादा सांगतील त्यालाच आम्ही करतो.
बर बर आता लोकसभेला या मतदारसंघातून भरपूर लीड गेलतं, तसं काय होईल काय मग?
हो हो.
म- आमदार केला मोहिते पाटील उभारते ती म्हणून म्हणलं.
नाही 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 नाही, ते अजिबात तसलं कोणीही उभा राहू द्या, ह्या टायमाला तसं होत नाही, या विधानसभेला होत नाही तसं.
बर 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 मग यंदा आता कोणाला आमदार करणार?
हम्म, हम्म. यांना रणजित भाईंना.
बर, त्यांनाच करणार आहे.
हो हो, त्यांना त्यांना.
चाल.
अहो महागंती त्यांनी ते ऊस कमी, दुसरं कारखान्याचा दुष्काळ पडला, कारखाना बंद पडलं, पण दादांनी त्या टायमाला स्वतःहून विकास मांजराची वाहनं आणली आणि या तालुक्यातला ऊस न ऊस समजा घालला.
हां. हम्म. बर
दादांनी सांगितलं सुद्धा माझ्या तालुक्यात टिपरू ठेवत नाही, विरोधक असो कोणी असो.
बर बर
दादांनी त्या बाहेरच्या कारखान्याची वाहनं आणून ऊस न्याला इथला, त्यात कारखान्याला तोटा झाला, असा कोणीही नाही.
बर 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 म्हणजे त्यावेळेस त्यांनी अं, तुम्हाला शेतकऱ्यांना.
हां हो हो, बाहेरनं जाऊन वाहनं आणली आणि इथनं ऊस घालवला समजा.
मदत केलेली आहे. बर.
मग असं कोण आहे? कुठंच नाही ना.
बर, त्यामुळे तुम्ही त्यांच्या मागे राहणार.
हो हो हो.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
सतीश सुभाष माने, उजनी ते.
ब बर, उजनी टेंभुर्णी.
हा, टेंभुर्णी.
बरं बरं, टेंभुर्णी उजनी टेंब उजनी गावं किती आहे मा मतदारसंघ माढा मतदारसंघात?
दोन आहे ते.
दोन आहे ती काय? लय गोळ होतोय राव.
हा, नाही गोळ, उजनी ते प्रसिद्ध गाव आहे सोलापूर जिल्ह्यात.
बरं, ही गाव कुठं धरणं लागत येते काय?
हा हा, धरणालगत येतं आहे आणि गा ह्याचा पुरस्कार मिळाला आहे, म्हणजे महाराष्ट्रातच अ, सगळ्याला माहीत आहे गाव उजनी.
हां, त्यामुळे मूळ त्यामुळे ओळखू येत आहे. बर. बर, आदर्श गाव म्हणून.
हा, आदर्श गाव
बर बर बर. आता काय निवडणुका लागते ते माहीत असेल.
आहे की माहीत.
मग माढा मतदारसंघात काय होईल?
काय आता ब भैयासाहेबच येणार निवडून.
का हो, असं का वाटतंय?
हा, भैयाचे कामं, दादांची कामं चांगली आहे ती. काय कामच ठेवली नाही दादाने कुठंच असं बघायसाठीच कोणी विरोधकांनी सुद्धा म्हणायचं नाही इथलं काम राहिले.
बर बर. आता या गेल्या पंचवार्षिकमध्ये अं, विद्यमान आमदारांनी काय काय विकास कामे केली ती गावात?
सगळी केली, काय ठेवलंच नाही. घरकुलं मिळाली, रस्ता आहे तर सगळे श कलर दिला शाळेला, शाळेला पुरस्कार, म्हणजे चांगली शाळा असल्यामुळे पुरस्कार दिल्यात.
बर.
हे सभा मंडप बांधल्यात मंदिरांना सगळ्या.
बर बर. रस्त्याची काय अवस्था आहे?
रस्ते बी चांगले केलेत कॉन्क्रीट करण.
बर, चांगली ती.
हा.
बर बर. हे महाराष्ट्र शासनाची योजना येते का गावापर्यंत पोचलेत का?
हो, येतात की. हो, आहे ते की.
या आल्यात का, पोचल्यात का, लाभार्थी आहेत का? ती लाडकी बहीण योजना ही ती.
हो हो, सगळ्याला मिळाले, जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के मिळालेत.
बर बर. आणि आणि ती पीक विमा ती शेतकऱ्यांना ती?
सगळ्याला मिळालेत पैसे आता. हो, सगळ्याला मिळालेत, कोणाला सुद्धा राहिले नाहीत असे.
बर बर, सगळे मिळाले ते.
सगळ्याला, हा, सगळ्याच्या खात्यावर जमा झालेले आहेत.
बर बर. आ, काय
नाही, दादांचं लक्षच असते सगळ्या इथं गावावर.
बर बर बर.
हम्म.
आ, काय विकास कामं केलं नाही, एवढी मोठी का विकास आणला, निधी आणलाय, ते कागदोपत्री आणलाय म्हणते ती, काय खरं आहे काय?
नाही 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 नाही, ये- येऊन बघावं त्याने, इथं येऊन मगच बोलावं.
बर बर
तसं उगा अंदाज पंच कोणी बोलून घरात बसून चालत नसते.
बर
इथे येऊन बोलावं, बघावं आणि मग सांगावं विकास केला का नाही ते.
बर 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 बर
असं कोणी बी घरात बसून सांगेल की.
बर बर बर. पाण्याची या तालुक्याला मोठं अवस्था होती पाण्याअभावी, काय कसं आहे पाण्या नियोजन कसं आहे आता सध्या शेतीला प्यायला?
नाही नाही, सगळीकडं सगळं पाणी सगळीकडे फिरवलंय. अहो अहो, ह्या भागात माड्याकडे ही सगळी कुसळं होती, आज सगळे हिरवगार आहे.
बर
कुठं असं बघायला सुद्धा राहील ना गुंटाभर.
बर बर. कुणाची कमी आहे ही?
सगळी दादांची, बबन दादांची.
बर, दादांची.
हा, दादांनी केलंय सगळं.
बर बर बर. मग आता या निवडणुकीत अ, मोहिते पाटील असतील, अ, मिनलताई साठे, शिवाजीराव कांबळे, परत टेंभुर्णीचे इथले आपले संजय कोकाटे, अ, धनराज शिंदे, रणजितभाई शिंदे तर आहेतच, परत आता अभिजित पाटील आहेत, अशा अनेक जण इच्छुक इथं या मतदारसंघात, ओपन मतदारसंघ असल्यामुळं.
हां हां.
आता कोणाला आमदार करायचं तुम्हाला यंदा?
नाही, इच्छुक नाही, रणजित भैयालाच करणार आम्ही.
बर.
आम्ही मला मतदान ज्यावेळेस हक्क चालू झाला अठरा वर्षापासून, तो प तेव्हापासून मी दादांचंच आहे कार्यकर्ता आणि दादांनाच मतदान देणार इथून सुद्धा पुढं.
हां. बर बर, दादांना मतदान देणार.
हा, दादांनी दादांनी कोणाला बी उभा करू द्या, भैयांना करू द्या, नाही तर कोणाला दुसऱ्याला करू, तरी आम्ही त्यांनाच मतदान करणार.
बर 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 बर. सगळे भैया म्हणते ते, रणजित भैया.
हा, भैया भैया देणार, कामच आहे ते तेवढे.
बर, कसं आहे कामकाज त्यांचं?
चांगलं आहे कामकाज.
तुम्हाला काय अनुभव आला त्यांच्या बाबतीत, कामाबाबतीत?
ना आम्ही असं कोणाला असं जरी उद्या गेलो ग- दा- भैयांकडे भेटाय तरी डायरेक्ट आमची भेट होती. असं काय कोणाला नाही होत.
बर, कामं करते ती का नाही?
हो, करतात की काम.
काय फोन उचलत नाही म्हणते ते, कामं करत नाही म्हणते म्हणून म्हणलं.
नाही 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 नाही, आता फोन लावला तरी आता लगेच उचलणार.
बर, उचलणार.
हा, लगेच उचलणार.
कामं करते ती म्हणणं आहे तुमचं.
हा, काम करणार, करते चांगले व्यवस्थित काम आहे.
बर बर
बोलणं चांगलं आहे, काम व्यवस्थित नाही होय का नाही लगेच सांगणार.
बरं बरं येणाऱ्या आमदाराकडे तुमची काय अपेक्षा आहेत पुढील?
काय राहिलेली कामं व्हावी आणि झाले तीच जवळजवळ पंच्याण्णव टक्के, राहिलीच नाही ती.
बर.
पण अं, राहिलेली काय असतील एक दोन टक्के ती तर होणार आहे तीच.
बर बर सक्षम उमेदवार असं वाटतात का रणजित शिंदे ही तुम्हाला?
त्याचं काय. हो, चांगले आहे, चांगले आहे, सक्षम आहेत.
बर बर.
त्यात काय कोणाचे अं, म्हणायचं कोणी काय कारण नाही.